हॅलो फ्रेंड्स, नवीन गाडी घेतली म्हणून आम्हाला देवदर्शनासाठी जायचं होतं, त्यामुळे आम्ही रेडी झालो होतो. रेडी होऊन हे सगळे बसलेले होते गाडीमध्ये, पेट्रोल टाकण्यासाठी गेले होते. अक्षूंचं पण फोन बघायचं काम चालू होतं, स्वामीचं पण खेळायचं काम चालू होतं. मग निघण्यासाठी निघालो तर स्वामीला पण पायऱ्या उतरायच्या होत्या. लहान मुलांचा काय हट्टीपणाच असतो, ते करायचं तेच करता. मग गेलो सोमेश्वरला. आत्तूची आणि स्वामीची अशी काहीशी मस्ती चालू होती. याच्यावरती लॉंग व्हिडिओ पण लवकरच येईल, बघायला विसरू नका. स्वामीला म्हणलं बाय बाय कर, बाय बाय पण करत होता. मग तिथे पूजेसाठी सामान घेतलं. इथे हे तीन मंदिर आहे सोमेश्वरला. कोण कोण गेलं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. मग गेलो नवशा गणपतीला, टाईम झाला होता अगोदरच, मग त्यामुळे लवकर गेलो होतो. तिथे गेल्यानंतर काहीसे फोटो काही व्हिडिओ काढल्यानंतर दर्शनासाठी गेलो होतो. आम्ही लेट गेलो होतो, स्वामी झोपलेला होता. उठल्यानंतर मी गेले होते, अगोदर गेले होते, आत्या मामा ते गेले होते, नंतर आम्ही गेलो. मग तिथे गेल्यानंतर स्वामीतून स्वामीची झोप झालेली नव्हती, त्यामुळे तो येड्यावानी खूप करत होता. मग काहीसे फोटो काढले, पाया पडलो, निघून आलो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला बाय बाय.